Party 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 party.
काय Ice cream देऊया.
नाही, फुल पार्टी पाहिजे, फुल पार्टी.
हॉटेलमध्ये पार्टी पाहिजे.
होय,
हॉटेलमध्ये कणकवलीत कुठे आहे नवीन हॉटेल? तुम्ही सगळे हॉटेल जाऊन आलाय,
नवीन पाहिजे, नवीन पाहिजे.
नवीनच पाहिजे.
हो,
कुठे आहे का तिथे नवीन हॉटेल?
नवीन आता कुठलं हॉटेल झालं?
नवीन ते हा वागद्या वागद्यामध्ये वागद्यामध्ये नाही,
जिथे आम्ही गेलो आनंदी, ते स्कूलच्या शेजारी येते.
हा कुठे जावलीमध्ये आहे ते हॉटेल पावणेला जाऊया.
हा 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 चालेल
हॉटेल पावणेला तुम्हाला घेऊन जातो मी. हा हॉटेल पाव्हणेर.
चालेल, आम्ही कधी गेलो नाही ना तिकडे.
हा नाही, तुम्ही कुठे गेलाय?
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा नवीन हॉटेल, चला हॉटेल पाव्हणेर, चला ग, ये चलो.
चला
ही म्हणते आम्ही कधी गेलो नाही ना तिकडे.
तिकडे जाऊ.
हाय, कुठे निघाला?
हॉटेलला. कोणत्या हॉटेलला?
हा, नावच आठवत नाही.
गौरी, आपण कुठल्या हॉटेलला चाललोय ग?
आम्ही दुसऱ्या
दुसऱ्या कुठल्या तरी चाललोय.
तू कधी बघितलं नाहीस ना ते हॉटेल?
पाळणं काय ते
मम्माने आम्हाला सांगितलं पोकर पोकर पोकर. ओ काका, पोकर वगैरे कधी आहे ना?
पावणेर, पावणेर म्हणजे काय?
आतून जायला पोकळ
पावणेर म्हणजे काय सांगा?
पाहुणे.
पाहुणे.
काय कोणाचं मराठी चांगलं आहे? <laughs> आई, पावणेर म्हणजे काय?
पावणेर म्हणजे पाहुणे आपल्याकडे परके आले नातेवाईक की त्यांना जे जेवण जे खास केलेलं असतं त्याला पावणेर म्हणतात.
हा, चला आता आम्ही निघालोय पावणेरकडं. मग
सांगू फक्त इकडचे, फक्त आजीचं मराठी चांगलं आहे.
अच्छा, पाहुण्यांसाठी केलेलं जेवण खास. हो, इथे
ठीक आहे, लागत नाही तेव्हा मोबाईल मध्ये असतं ना.
उत्सव मूर्ती ड्रायव्हिंग करतायत. ओके,
उत्सव मूर्ती आहेत तीन आहेत, चार उत्सव मूर्ती आहेत. आज मदर्स डे पण आहे.
होय,
हो, ते तीन मदर आपल्याकडे आहेत, तीन मदर्स पण आहेत आपल्या बरोबर.
ओके.
हो.
मामाच्या गावाला जाऊया. आमच्या मामाचं गाव जवळच आहे.
हे काय करा का मामाच्या गावात.
हो, मामाच्या गावातच जाते.
मला मला म्हणते, मी खाली उतरले ना तर गौरी माझ्याकडे बघते आणि म्हणते, अरे वा मम्मा तू छान दिसते. मी thank you म्हणाले. अशी माझ्याकडे बघत राहिली. मला म्हण. मग म्हटलं, गौरी तू छान दिसतेस. मग बघते, म्हणते welcome.
हे एवढे शब्द तिला माहिती कसे?
अरे बाबा, कठीण आहे.
मला बोलली तुझ्या सांगितलं ना.
आणि ऍक्च्युली तिला thank you म्हणायला हवं होतं, पण तिने welcome म्हटलं.
गौरी, तू चिकन खाणार?
आईस्क्रीम, अरे हो, आईस्क्रीमचा पीन आहे तो क्लिप आहे.
हे पाव्हणेर आहे हॉटेल.
अरे बघितलंय मी हे.
इकडे पाव्हणेर हॉटेल आहे बघा.
झकास. इथे इलेक्ट्रिक गाड्यांसाठी चार्जिंग पॉइंट आहे. अगदी आकर्षित करणारा एंट्रन्स. कोकणातलं घर, स्वागताला तुळशी वृंदावन. पावणेर हा मालवणी कोकणी शब्द, ह्याचा मराठीतला अर्थ पाहुणचार. आम्ही पोचलो तेव्हा गर्दी कमी होती, पण नंतर बसायला जागाच राहिली नाही. असू दे. हा मेनू बोर्ड, याच्यावरती दर लिहिलेले आहेत. व्यवस्थित पाहायचे असतील तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून दर बघू शकता.
सुरमई एक सुरमई फ्राय.
थाळी ना?
हा, सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय पाहिजे की Only fry, okay.
फ्राय फ्राय फ्राय. हा, आणि भाकरी.
खाताना हिला मम्माकडे बघ.
तुम्ही काय घेणार? चिकन, एक चिकन चिकन थाळी. आणि कोण चिकन थाळी? एक, दोन चिकन थाळी. सौंदा थाळी, सौंदा थाळी. आर्या आणि तू कोळंबी ना?
कोळंबी.
आणि हां.
थाळी दोन.
फ्राय की
फ्राय म्हणजे काय असतं आणि
कोळंबी फ्राय थाळी येते आणि मसाला थाळी येते.
हा, त्यात
फ्राय थाळीमध्ये फ्राय पीस येणार, त्याच्यामध्ये ती ग्रेव्ही, लिक्विड ग्रेव्ही, सोलकढी, जवल्याची चटणी, दोन चपाती, राईस. ओके, दोन येणार. आणि जर मसाला थाळीमध्ये तुम्हाला कसं माहिती आहे की फक्त तो मसाल्याचा पोर्शन येणार, एक थिक ग्रेव्ही जी येते ती सोलकढी वाटी, येस, चपाती.
पूर्ण द्या मध्ये पूर्ण थाळी आहे ती द्या. दोन्ही ग्रेव्ही असणारी द्या.
दोन्ही ग्रेव्हीवाले मध्ये कोळंबी फ्राय थाळी घ्या.
कोळंबी फ्राय थाळी.
ती किती देऊ?
दोन.
ओके. थाळीला चपाती की तांदळाची भाकरी?
चपाती की भाकरी?
चपाती.
ओके. सौंदळा थाळीला पण चपातीच पाहिजे ना?
हे तुला चपाती की भाकरी खायला? चपाती.
चिकन मसाला थाळी दोन सांगितले त्याला.
त्याला चपाती. बाबा तुम्ही
तिसऱ्या तिसऱ्या आहेत ना?
एक
तिसऱ्या नाही आहेत, कालवा मिळेल तुम्हाला.
कालवा नको,
बाबा खेकडे नको,
इकडे आहे
खेकडा खेकडा मग खेकडा.
खेकडा द्या, एक खेकडा द्या, एक
चपाती की तांदळाची भाकरी सर?
चपाती.
आणि एक सुरमई थाळी, त्याच्यामध्ये भाकरी द्या सुरमई थाळीमध्ये.
पाण्याची बॉटल.
हा पाणी बॉटल दोन द्या. हे थंड नको, नॉर्मल घेऊया ना.
मोठी झाली आहे कोंबडी, कोंबडी एवढं एवढं थोडासा मोठं. आता बाहेर बी जातात आणि बॉक्सच्या वरती येतात आणि खाली.
काय कोंबडी मोठी आली तुमची? कोंबडी केवढी आली? उडी मारतात, पंख आली.
उडी उडतात. पंख आली.
अरे वा, पंख आली.
उडतात एवढे एवढे.
आठच दिवस झाले ना ग. तिकडे बस ना, तिकडे का बसतेस तू?
नाही, मला इथंच नाही, मला इथंच बसायचं.
मम्मा राणी, मम्माने
मला इथंच बसायचं.
इकडे जागा पुष्कळ जागा आहे तिकडे, तिथे बसतेस ते, तिथे बसायचं ना.
राणीसारखा गेटअप केलाय. होय राणीचं.
नाही, मला इथंच बसायचं.
ठीक आहे बस बाबा, आम्ही आता काय सांगणार, काय बोलणार आपण, बस.
मामा मम्माने पूर्ण राणीसारखं घातलं. मी काय करणार माहिती, जेव्हा मी हॉटेल काढेल तेव्हा ते असं सेम करणार.
हॉटेल काढणार आहे मी, हॉटेल काढणार.
अरे वा, किमू तू हॉटेल काढणार आहेस? मला आजच समजलं.
नाही नाही,
नशीब ऐकलं, नशीब मी ऐकलं, माझं लक्ष होता म्हणून.
आता तरी आज आज सकाळी
हा काय काय मागवतेस ग?
काढू शकते ना मी. मला काय नाही, काढू शकते मी हॉटेल.
काढायचं ते आम्हाला पण घाला वारा.
तिकडे सुपली आहे ना एक,
हा एक आणि एक सुपेर पोच द्या ग.
हे मला माहित.
याच्यात काहीतरी लोणचं बिणचं ठेवतात ना?
हा ते लोणचं ठेवण्यासाठी असायची ती.
आणि ह्याच्यात ना,
खूप खूप लोणचं केलेलं असायचं त्या शाळेत.
आणि ह्याच्यात ते तांदूळ बिंदूळ असं मोजतात पाव किलो.
हा ते मोज माप मापा आहे ती, मापा आहे ती, पायली
हा, ते मला आजीने सांगितलेलं.
ही कितली टाईप आहे ना, कितली टाईप.
पायलीची किटली पूर्वी आहे ती, ती किटली आहे पूर्वीची.
किंवा पाठीमाग हो जरा.
आणि तो बघ लॅम्प, लॅम्प आहे तो.
तो हे लॅम्प आहे, कंदील त्याला म्हणायचे. आणि ते पुढे आहे ते कोळपा आहे, ते पाणी काढायचं कोपऱ्यामध्ये आहे ते.
काय कर होय काय?
हो हो हो, पाणी काढायचं कोळप त्याला म्हणतात. ना वापरत ना पावसामध्ये बेटा,
कळलं कळलं कळलं.
लावणी करताना वापरतात ते.
होय होय, बघितलं बघितलं आहे.
इरलं नाही काय म्हणतात
ते म्हणतात त्याला, पण
इरलं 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 म्हणतात काय?
इरलं इरलं म्हणा, इरलं म्हणतात ते. इरला इरला.
असं असं घेतात त्या डोक्यावरून ते.
हा हा
आणि
सुपली, टोपली, निसर्गातल्याच वस्तू वापरून केलेल्या काही काळानंतर या पाहायला सुद्धा मिळायच्या नाहीत. रसिकता दाखवणारं वॉशरूम, त्यासाठी जाऊनच पाहायला हवं. भिंतीवरची चित्र, खाली काळ्या गोल प्लेट्स दिसतात, त्या पूर्वीच्या म्युझिक सिस्टीमचा एक भाग आहे. मच्छिंद्र कांबळी मालवणी भाषेला स्टेटस प्राप्त करून देणारे. आईंचं सुरमई,
काय नवीनच कोण असं गावतोडीमध्ये?
किमूचं चिकन मसाला,
शूटिंग करू दे. कोका कोला गाणं पण होतं.
स्वातीचं चिकन मसाला,
मला अजिबात नाही आवडत.
गौरी चिकन मसाला खाणार ना तू?
चिकन खाणार, कांदा खाणार नाही? काय खाणार? खा आणि सांग
छान आहे ना?
खेकडा इकडे.
हा, माझी खेकड्याची डिश आलेली आहे. ही मंदारची सुरमईची थाळी, त्याबरोबर तिकलं आणि गोलमा सुद्धा. आणि हे कसं आहे?
गरम आहे, गरम. हा मस्त वाटतंय. छान आहे, मस्त आवडलं.
हे जरा वेगळं आहे, सौंदाळे येते.
असा खाऊन बघ.
खरं ते सांगायचं हा, खरं ते सांगायचं.
खरंच सांगतो, मस्त आहे, मला आवडलं.
गरम आहे, गरम आहे. ओके मंदार तुमचा.
सुंदर आहे. हे तिखलं आहे, हे सार आहे.
खेकड्याची थाळी आहे. हे समुद्रातले खेकडे आहेत. मागच्या व्हिडिओच्या वेळेला वामन गेस्ट हाऊसमध्ये मी तुम्हाला दाखवले, ते काळ्या पाटीचे होते, ते नदीचे खेकडे आणि हे समुद्राचे. मी त्यावेळेला म्हटलं होतं की समुद्राचे खेकडे थोडे लाल आणि पांढरट असतात. कोकणी वातावरणाला साजेसं असे हे हॉटेल. उतरतं छप्पर, तुळशी वृंदावन आणि चिऱ्याच्या लाल भिंती.
Ice cream, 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 ice cream. Gauri आपण पण ice cream, ice cream, ice cream, ice cream, ice cream, ice cream, ice cream.
हा देऊया देऊया, आता बास करा बास करा, देऊया आईस्क्रीम देऊया.
ओल्ड मुंबई आईस्क्रीम, कणकवलीतलं आईस्क्रीमसाठी पॉप्युलर असलेलं ठिकाण. मंदारचे शेजारी सारंग कुटुंबीय. नाही, यूट्यूबवरती येणार आहे, चालेल ना? तुझं काय आहे गौरी? किमू? तुझं काय आहे? ओके, बटरस्कॉच, मँगो, मँगो आलाय. कोणाचं मँगो? हा, आजीच आहे, आजीच आहे.
एक बटरस्कॉच आणि एक एक ब्लॅक फॉरेस्ट आणि एक काश्मीरी ड्रायफ्रूट ना.
हे हे कुठ स्वरा, तुझं काय आहे? चिक्कू.
ब्लॅक फॉरेस्ट आणि एक काश्मीरी काश्मीरी ड्रायफ्रूट ना.
ठीक आहे किमू, अदिती. मेघाच्या घरी आलोय. तू सुद्धा इथेच थांबणार आहेस किमू?
होय.
How about party? How about Very good.
Very good.
How about party?
मस्त, खूप भारी. Happy birthday.
होय काय? Thank you. Hotel आवडलं का दोघांना?
Happy birthday.
Hotel आवडलं?
खूप आवडलं, मस्त.
हॉटेल आवडलं? मस्त आहे ना?
खूप आवडलं, मस्त.
जेवला व्यवस्थित?
हो.
आईस्क्रीम आवडलं?
खूप चिकू खूपच आवडलं, मस्त.
होय ना? कुठलं घेतलं तू?
मी डार्क ब्लॅक फॉरेस्ट.
तू ग? तू वा.
Dark dark.
अगं तू कुठे निघालीस?
मामा झोपले वाटतं तुझे.
अगं तू कुठे निघालीस?
आर्या, तुझे मामा झोपले वाटतं.
मामा झोपले, मामा झोपले, मामा झोपले.
हो.
मग
चलो बाय बाय बाय.
जावा तुम्ही, दरवाजा उघडा, खिडकीत हात दाखवा,
हा,
खिडकीत हात दाखवा. कडे लावून घे, इकडे लावून घे.
थांबा. हा,
bye bye, good night.
Bye bye, good night, good night, good night, good night, bye bye, bye bye, bye bye.
Bye bye, good night. Bye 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 bye. Happy birthday once again. Bye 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 bye.
झालं काय गौरी?
हा?
झालं काय? तुला काय पाहिजे होतं?
आजीने दिलं सकाळी खाऊ खाऊ, मग ते टाकलं.
हा, मग
आईस्क्रीमचा कप इथे टाकला.
हे राहिलं होतं ना.
हा,
हम्म, इथेच टाकला आईस्क्रीमचा कप असं वाटलं तुला?
काय? हो.
नाही नाही, आजीने आईस्क्रीमचा कप बाहेर टाकलं मग अशी.
मी टाकला तो बाहेर.
हा हा,
आजीने मला दिला, मी डस्टबिन मध्ये टाकला.
मग कशाला पाहिजे होतं तुला आईस्क्रीमचा कप?
नाही, तिला संशय की इथेच टाकलं ना आजीने, गाडीत टाकलाय म्हणून आता तिला संशय.
हो, मी जमिनीला टाकत होती,
हा,
होय.
आजीने बाहेर टाकत होती.
हम्म
मग आ- दीदी म्हणले टाक.
हम्म हा, ओके, ठीक आहे.
अच्छा.
मी थाप म्हणलं, थाप.
बरा बरा लक्ष आहे तुझा.
मग म्हणलं तिने इथे नाही टाकायचं, जमिनीला टाकायचं.
हम्म, हा, डस्टबिन. हा
मग तिने हातातलं घेतलं आणि हो, ते सांगते.
हा, आणि घेऊन गेली बरोबर. हा हा.
मग गेली आणि ती चप्पल पडली त्याचा.
हम्म.
गपचूप पडली.